नंतर ह्याच्या ताई पल्लवीताई वाघचौरे, पल्लवीताई वाघचौरे ह्या ताई ज्यावेळेस आपल्या मठामध्ये आल्यात दोन महिन्यापूर्वी, तीन महिन्या तीन महिन्यापूर्वी तीन महिन्यापूर्वी त्यांना धरून आणलं होतं. यांना दोघं दोघं साईडने यांना धरून आणलं होतं, गाडीतनं सुद्धा त्यांना उठता येत नव्हतं, असं धरून आणलं होतं. आणि आज आपल्या मठामध्ये ते जॉबही करतायत आणि स्वतःच्या पायाने फिरता हिंडतात, पूर्ण मठ पूर्ण फिरतात, पूर्ण मोठी जबाबदारी सांभाळतात मठाची ती. आणि त्या उत्कृष्ट अशा कीर्तनकार आहेत त्या, उत्कृष्ट असं पल्लवीताई वाघचौरे, साबळे साबळे पल्लवीताई वाघचौरे साबळे त्यांचा आडनाव म्हणजे, तर त्या उत्कृष्ट कीर्तनकार आहेत, पण त्यांनी आपल्याकडनं सेवा घेतली आणि त्याचा मेवा त्यांना मिळालाच. याचा आणखी एक अजून एक अनुभव त्यांचा की त्यांचा मुलबाळाचा इश्यू होता, संतान प्राप्तीचा इश्यू होता. त्यांनी सेवा घेतली आपल्याकडनं आणि सेवा घेतल्यानंतर त्यांच्याही लग्नाला पाच सात वर्ष झाले होते आणि त्यांनाही मुलबाळाचा इश्यू होता, तेही राहत नव्हतं. आणि त्यांनी सेवा घेतल्यानंतर त्यांना दुसऱ्याच महिन्यात त्यांनाही अनुभव आला, पण त्यांच्या काही चुकीमुळं ते परत आपल्याला काहीतरी अबोर्शन करायला लागलं आणि पुन्हा त्यांनी सेवा चालू केली आणि आज ते बाळ, ते दिदी तीन वर्षाची पूर्ण झाली. हा त्यांचा अनुभव. आपण तो अनुभव आणि दोघं अनुभव, चालण्याचाही अनुभव आणि मुलबाळाचाही अनुभव आपण त्यांच्याच मुखातनं ऐकूया.
श्री स्वामी समर्थ. दादांनी सांगितल्याप्रमाणे पहिला अनुभव हा संतान प्राप्तीचा होता. मलाही असंच विज्ञान जिथे संपतं अध्यात्म चालू होतं, त्याच नियमाप्रमाणे दादांकडून सेवा घेतली आणि सेवेचं फळ आज माझी कन्या तीन वर्षाची आहे. तसेच दुसरा अनुभव सांगायचा झाला तर मी संगमनेरला जठर हॉस्पिटलला ऍडमिट होते, एक दीड महिना ऍडमिट होते. कारण मी सगळे अगोदर व्यवस्थित होते, पण काहीतरी चुकीमुळे मला ते अनुभवावं लागलं आणि मी पूर्ण बेडरेस्ट झाले होते. बेडरेस्ट झाल्यानंतर उठण्याची बसण्याची क्षमता माझ्यामध्ये राहिली नव्हती. तर मी डॉ दादांना कॉल केला की दादा मी आयसीयू मध्ये आहे, तुम्ही येऊ शकता का भेटायला? दादांनी त्याच दिवशी संध्याकाळी मला रात्री दहा वाजता भेटायला आले, तीर्थ वगैरे घेऊन आले. दादांना सांगितलं, दादा डॉक्टर म्हणतात की अडीच लाखाचे इंजेक्शन तुम्हाला घ्यावे लागतील. इंजेक्शन घ्यायला काही हरकत नव्हती, पण माझे शरीर मला त्या इंजेक्शनला साथ देणार नव्हतं हे मला माहित होतं पूर्णपणे. दादांना म्हटलं, डॉक्टरांनी सांगितलंय की इंजेक्शन घेतल्याशिवाय तुम्हाला चालता येणार नाही आणि तुम्ही पुढे कंटिन्यू काही करू शकत नाही, तर इंजेक्शन घ्यावंच लागेल. दादा बोलले की ताई इंजेक्शन घेण्याची गरज नाहीये. माझ्याही मनात तेच होतं, पण मला दादाकडून ऐकायचं होतं, कोणीतरी पाहिजे की नाही तुझ्या मनात तू पण नाही घ्यायचं. दादांनी ती मला ताकद दिली, नाही ते स्वामी नाही घेऊ शक देणार तुला इंजेक्शन, नाही घ्यायचं. म्हटलं मग डिस्चार्ज तर देत नाही डॉक्टर लगेच, इंजेक्शन घेतल्याशिवाय डिस्चार्ज नाही. दादा बोलले शनिवार नंतर तुला डिस्चार्जही भेटणार आहे. आणि जोपर्यंत आज संध्याकाळपर्यंत डॉक्टर नाही नाही म्हणतायत ते उद्या सकाळी डिस्चार्ज द्यायलाही तयार झाले.
त्यानंतर घरी आले. घरी आल्यानंतर काही दिवस मी बेडरेस्टच होते. दादा हॉस्पिटलमध्ये येऊन गेले, पण माझ्या घरी आल्यानंतर लक्षात नाही राहिलं की आपणही मठामध्ये जावं. आता स्वतः कीर्तनकार होते, पण माझ्या नशिबाला एवढं आलं. तुम्हालाही प्रश्न पडेल की कीर्तनकार म्हणजे देवाचं सगळं करणार आणि तुलाही असं भोगावं लागतं. कर्माचे भोग असतात, ते भोगावे तर लागतातच. सारखं देवदेव करून फक्त देव सगळंच देतो असं नाही. आपल्या कर्माची भोग त्याला जोडीदार असतात. ती कर्माची भोग संपवण्यासाठी आपल्याला देवाकडे यायचं असतं. आपण जोपर्यंत आनंदात आहे तोपर्यंत आपण देवाकडे येत नाही. एकदा की दुःख आलं की मग आपल्याला देव आठवतो, हो की नाही? मग आनंदात आहे तेव्हा जर देवाला आठवलं तर दुःखाची गरजच येणार नाही. जोपर्यंत आपण आनंदात आहे तोपर्यंत आपल्या जोडीला देवाला घेतलं, आपण काय करतोय, कुठं जातोय, सगळं जर देवावर सोडलं तर दुःखाची गरज आपल्याला येणार नाही. पण आपण करतो काय, आनंदामध्ये देवाला विसरून जातो, आपल्या माणसांना आपण पकडतो आणि देवाला विसरतो. दुःख आल्यानंतर माणसं सोबत येत नाही, मग मात्र आपल्याला देव आठवतो. आणि शेवटचा पर्याय, इथं बसलेले सगळेजण शेवटचा पर्याय म्हणून या ठिकाणी आलेले आहेत. डॉक्टर जिथं संपला, आपले नातेवाईक जिथं संपतात, आपला पैसा जिथे संपतो, ते सगळं जिथं संपतं त्या क्षणाला आपल्याला हे आठवतं, त्या क्षणाला आपल्याला स्वामी आठवतात आणि त्या क्षणाला आपण इकडे येतो. ही वेळ येऊ द्यायची नसेल तर अगोदरच स्वामींच्या दरबारामध्ये या, अगोदरच स्वामींच्या चरणावर या. स्वामी आपल्यावर ही वेळ आणणार नाही. मी माझ्यावर ती वेळ आली कारण माझ्या कर्माची काहीतरी वाईट फळ होती, ती मला भोगावी लागली. बेडरेस्ट झाल्यानंतर घरी आल्यानंतर देखील माझा भाऊ आहे मुंबई पोलीसला, तो घरी आला मला भेटण्यासाठी आणि तोच सहज बोलला की आपण दादांकडे जाऊया दर्शनाला. माझ्या मनात देखील आलं नाही, मी देवच सोडून दिलेला होता. म्हणजे सोडून म्हणजे डायरेक्ट नाही, थोडासा होता भाव, पण त्या कंडिशनला मला देव आठवलं नाही. त्यावेळेस भावाने मला सांगितलं की आपण दादांकडे जाऊ. दादांना कॉल केला, दादा म्हणे लगेच या. मग त्याच दिवशी आल्यानंतर दादांकडून सेवा वगैरे घेतली आणि सेवा चालू केली. मला उठताही येत नव्हतं आणि चालताही येत नव्हतं. तिसऱ्याच दिवशी मला उठताही यायला लागलं आणि हळूहळू मला चालताही यायला लागलं. त्यावेळेस दादांनी सांगितलं, तुम्ही ज्यावेळेस नीट होशाल त्यावेळेस तुम्हाला मठामध्ये यावं लागणार आहे. आणि आज ती वेळ आहे, मी सर्व पण माझं माझी जबाबदारी मी सगळी घेऊ शकते आणि आज या ठिकाणी स्वामींच्या दरबारामध्ये आहे. मी सांगायचं मला एवढंच आहे की देव आहे बाबा, देव आहे, तो फक्त शोधला पाहिजे. देव माझा आहे आणि मी देवाचा आहे हा भाव मनामध्ये ठेवला पाहिजे, तर देव आपला व्हायला वेळ लागणार नाही. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. अशक्य शक्य करतील स्वामी, ही स्वामींची लीला आहे.